वळा. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी?
महिला बाउन्सर, महिला बाउन्सर त्या पुरुष वर्गांना सगळ्यांना उठवायचं तिथनं. महिला बाउन्सर
सुटला सुटला जयंत केसरी कासेगावकरांच्या मैदानातला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये सहा गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय फायनल पात्र? अटी आणि तडीची लढत आहे. शेवटी जो जिता वही सिकंदर असणार आहे. पड्याला तिकडे हरण्या पळतोय, इकडे अर्जुन पळतोय, दोघा सुंदर अशी लढत, परंतु बारक्यानं चलाकपणा केला आणि सुट्टा निकाल घेतला.
सुंदर
बारक्या निघाला होता उभा राहायला, परंतु बारक्याला उभा राहायला काय जमलं नाही.
बारीक अजून बारीक आहे, पण बारीकचा करंट अजून सुद्धा बैलगाडी क्षेत्रामध्ये त्याच तोला मोलाचा आहे. म्हणून बारीकला या ठिकाणी बक्षीस आला. श्री सोशल फाउंडेशन शैलेश बाबा जाधव यांच्याकडून एक हजार रुपयाचं ऑनलाईन बक्षीस बारीकला आहे. आधीच फोन करून सांगितलंय, बारीक तुझ्यासाठी बक्षीस.
चेतन सेन, चंदू सेन, आजच्या मैदानामध्ये कुठल्याही ड्रायव्हरला बक्षीस पुकारायचं नाही. काय असेल ते आज गपचूप आहे, टेबला खाईना आज पाकिट आहे.
ओके बापू, सहा उभा करा आणि गाड्या सोडा. सगळं मैदान सज्ज झालं, सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या.
सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे पेडगाव हरण्या सहाशे बावीस या गाडीचा एक नंबर आला. आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न किरण सेठ वाघ शिर्डी निगोज यांचा सुंदर आणि विकास सेठ राठोड पोरगाव तांडा यांचा चेंडू ही गाडी दोन नंबर साठी पात्र ठरली. दोन विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पळाली. हेमंत सेठ पुरोले, डॉर्ली कल्याण, बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जदाळे पेडगावकरांचा.